नमस्कार मित्रांनो, कृषीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. आज दिनांक 5 सप्टेंबर 2024. आज आपण आलेलो आहेत खानगाव मार्केट, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी. तर आजचे आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत. तसेच रोजचे नवनवीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय होईल दादा कारले? कारले काय होईल?
150 रुपये.
150 रुपये का? कोणती व्हरायटी?
अरे अरे नाही.
अरे नाही का?
बावले पडले हो. 150 रुपये.
दादा, काय भाव गेली मिरची? काय भाव गेली?
25 रुपये.
25 रुपये का? कोणती व्हरायटी?
ज्वेलरी.
ज्वेलरी का? वा वा. कुठले तुम्ही? नांदूर. दादा, काय भाव गेली मिरची? काय भाव गेली मिरची? तुमचा वाल आहे का? काय भाव गेला वाल? 41. हो. कोणती व्हरायटी?
अंकुरची.
अंकुर. काय भाव गेली दादा मिरची?
29 रुपये.
29 रुपये. कोणती व्हरायटी?
21 32.
21 32. तुमची हो, काय भाव गेली? 21.
26 26.
26. शिमला काय भाव गेला दादा?
370.
370 का? 370. काय भाव गेला एवढा दादा? एवढा काय भाव गेला?
30 रुपये.
30 रुपये. बुलेट हो 7 रुपये. 100. आता मिरची काय भाव गेली?
35.
35 रुपये. कोणती व्हरायटी?
Jewellery, jewellery.
आता काय भाव गेली मिरची? 37 रुपये. कोणती व्हरायटी?
गौरी, गौरी.
गौरी.
मिरची काय भाव गेली?
काय भाव गेली दादा मिरची? 35 रुपये. काय भाव गेला दादा कारलं? काय भाव गेलं कारलं? 290, 290. करेला.
कारले दोन गाड्या आहे.
काय भाव गेला वाल? किती?
47.
47 रुपये. कोणती व्हरायटी?
अंकुर. अंकुर.
काय भाव गेला दादा मिरची?
मिरची गेली 40 रुपये.
40. ही हो बलराम काय भाव गेली?
गेली 13 रुपये.
4 रुपये. काय भाव गेला काकडी?
430.
430 का? कोणती व्हरायटी? शायनी.